नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आपल्याला आज पाहायला मिळत आहे की अद्वैत ऑफिसमधल्या गोष्टी कलाला घरी सांगू लागतो. माझ्या ऑफिसमध्ये ती डिझाईन बनवणारी मुलगी आहे ना, तिचा नवरा म्हणे तिला काम करू देत नाही, ती ना अशीच खोटारडी दिसते. असं कधी होईल की एवढी कलाकार बायकोला नवरा नाही म्हणेल, तीच आळशी असेल बहुतेक आणि नवऱ्याचं नाव सांगते मला, असं अद्वैत बोलतो आणि मुद्दाम कलाला चिडवण्याचा प्रयत्न करत असतो. कला चिडतेही आणि कला त्याला जाऊन म्हणते की काही काहींच्या बायका खूप हुशार असतात ना, त्या नवऱ्यांना त्यांची चीड येते. कोणी कौतुक केलं त्या बायकोचं की त्यांना असा संताप होतो. काही काही नवरे खूप खडूस असतात, त्यामुळे बायका अशा लपून छपून काम करतात, त्यांचीही मजबुरी असते. आणि लगेच अद्वैत म्हणतो, तूही माझ्यापासून काही लपून करतेस का? तेव्हा ती म्हणते, त्याच्यासाठी नवरा बायकोंचा विषय चालला आहे आणि तू याच्यासाठी नवरा बायको असायला लागतात, आपण थोडीच नवरा बायको आहोत आणि तुला मी माझा नवरा कुठे मानते, तू कुठे मला बायको मानतो, असं म्हणत ती त्याचं तोंड बंद करते. आणि तो बायकोवरती जेव्हा कमेंट करतो, तीही नवऱ्यावरची कमेंट त्याला ऐकून त्याचं तोंड बंद करते, तोही चिडी जातो. आणि मग ती त्याला म्हणते, काही काहींचं नशीब खूप चांगलं असतं, नवऱ्यांचं स्पेशली, त्यांना काय आयतं मायतं डायनिंग टेबलवर गेलं की लगेच जेवायला मिळतं. बायकांचं तसं नसतं, बायकांना खूप कामं असतात, पण नवऱ्यांना वाटतं घरात बायकोला काहीच काम नाही. असं बोलल्यानंतर अद्वैत विचार करतो, ही माझ्याबद्दलच बोलून गेली नक्कीच, म्हणजे मी आयतं खातो, आत्ता हिला जाऊन बघतो, हिच्याशी वाद घालण्यात काय अर्थ नाही, हिला करूनच दाखवतो, असं म्हणत अद्वैत तिच्या मागे जातो. इकडे नैना निघाली आहे तिच्या मित्राला भेटायला, त्याला फोन करते आणि मग कुठे भेटायचं विचारते. तो म्हणतो लवकर ये. ती त्याला सांगत असते येतच आहे, एवढा उतावीळ होऊ नको. तिचा पाठलाग करत राहुलही तिच्या मागे येतो. नेमका त्याला कोणाचा तरी फोन येतो आणि तो म्हणतो मी तुला थोड्या वेळाने बोलतो. तितक्यात नैना डोळ्यासमोरून नाहीशी नको व्हायला म्हणून तो पटकन गाडी काढायला जातो. इकडे नैना रिक्षा थांबवते आणि रिक्षाने त्या मित्राला भेटायला निघालेली असते. इकडे खऱ्यांच्या घरी काजल साफसफाई करते. हे पाहिल्यानंतर संगीताला तर गरगरल्यासारखं होतं आणि ती लगेच खुर्चीत जाऊन बसते. आज माझी मुलगी इतकी काम करते हे पाहून तिला गरगरल्यासारखं व्हायला लागले. काजल तिला म्हणते, मी ना आजपासून सगळं शिकणार आहे, एकदम परफेक्ट काम करायचं. आणि खरे बाई तुम्ही घाबरू नका, आजपासून तुम्हाला खूप मदत करणार आहे मी घरामध्येही. सगळी कामं कशी नीट नेटकी टिपटॉप, म्हणजे माझे सरही कसे माझ्यावरती इम्प्रेस होतील. आणि तिच्या आईला विश्वासच बसत नसतो की हा काजलभाई काम करतोय, काजलबाई बनून. आणि ती तिला म्हणते, आई तुझ्यासाठी मी पाणी आणू का हवं तर? ती नको नको म्हणत असते, मला तर विश्वासच बसत नाही, घाम फुटलेला असतो संगीताला. आणि मग तिच्यासाठी काजल घाईघाईने पाणी घेऊन येते. ती म्हणते मला विश्वासच बसत नाही, माझ्यासाठी कोणतरी पाणी आणतंय, मला तर असं वाटतंय मी 5 स्टार हॉटेलमध्ये बसली आहे आणि माझ्यासाठी पाणी आलंय. आणि मग ती समोरून ॲक्टिंग करते, तुम्हाला काय हवं आहे नको आहे मला सांगा, पिझ्झा वगैरे आमच्याकडे सगळं काही अवेलेबल असतं, असं सगळं ॲक्टिंग वगैरे करू लागते.
आणि तिच्यासाठी खायलाही घ्यायला काजल जाते आणि मग ती खरंच इम्प्रेस होते संगीता आणि म्हणते खूप मोठी हो कलाताईसारखी, एक दिवस मोठं हॉटेल टाक स्वतःचं, असाही आशीर्वाद देते काजलला. इकडे कला तिची तिची काम करत असते, भाजी धुवत बेसिनजवळ उभी असते. तितक्यात अद्वैत कपडे वगैरे बदलून लगेच तिच्याकडे किचनमध्ये येतो आणि त्याला पाहून कला म्हणते तुझं काय आता इथे? तो म्हणतो तू मला चिडवलं म्हणून मी इथे आलो आहे. ती म्हणते मी कधी तुम्हाला काय चिडवलं? तो म्हणतो नीट आठव बरं, काय म्हटली होती, आयतं खातो म्हणे, मी तुला आयतं खाणाऱ्यांमधलं दिसतो का? ती म्हणते मी कधी तुला असं बोलले, मी एवढंच बोलले बायकांच्या नशिबात आयतं मायतं जेवण नसतं, मी तुझ्याबद्दल कुठे काय बोलले? तेव्हा तो म्हणतो घास सरळ खा किंवा कानामागून खा, तो खाणंच असतो ना, तू बोललीस, आता मी तुला करूनच दाखवतो स्वयंपाक. ती म्हणते त्या दिवशी भुर्जी केली होती, ऑमलेट केलं होतं, कसं केलं होतं माहिती आहे ना, आता तर तू स्वयंपाक करणार म्हटल्यावर मला आता नैनाताईने स्वयंपाक केलं तेव्हा पिठलं भाकर करावं लागलं, तू केल्यानंतर काय करू तो विचार करावा लागेल, तुझ्याच्याने इतक्या जणांचा आणि पटक्यात स्वयंपाक बनणार आहे का? तो म्हणतो चॅलेंज डायरेक्ट मला, आता तुझा हा अहंकार आहे ना, मी कसा फोडणीत तडतड करतो बघ, सांग कोणती भाजी करायची आहे मला, मी ती भाजी टाकतो. ती म्हणते तुम्हाला जमणार नाही, पण अद्वैत ॲटिट्यूड करूनच दाखवल मी तुला. मग तीही म्हणते ठीक आहे, घे हा पालक काप आणि टाक फोडणीला, बघूच आज कसा बनतोय तुझा पालक, मीही तुला चॅलेंज देते असं कला अद्वैतला बोलते. अद्वैत म्हणतो मला काही कमी समजू नको, मला सगळ्यातलं सगळं येतं आणि मी ते तुला करूनही दाखवेल. आणि मग तोही तावातावाने भाजी घेतो चिरायला. आता भाजी कशी चिरायची इथून सुरुवात भाऊची. मग तो एक एक पान घेतो, ते सरळ करतो, पुसून काढतो, मग कापतो. अरे देवा, चालू दे तुझी भाजी. आणि इकडे कला त्याला बघत असते. नैना भेटायला येते ते थेट सौरभला. सौरभला भेटल्यानंतर त्याला खूप आनंद होतो. तो तर डायरेक्ट तिला मिठीच मारतो. सच अ लाँग टाईम, कितीतरी दिवसांनी तुम्हाला भेटलीस. तीही म्हणते मीही तुला खूप मिस केलं, खरंच आपण खूप दिवसांनी भेटलो. तेव्हा तो म्हणतो तू ना मला कॉलेजमध्ये नेहमी टाळायची आणि कितीतरी दिवसांनी जेव्हा तुला आठवण आली तेव्हा तुला माझी गरज होती म्हणूनच आली. तेव्हा ती म्हणते मला कोणाशी लग्न करायचं नव्हतं म्हणून मला तुझी आठवण आली, मला तू आवडायचास रे, असं म्हणत त्याला ती तिथेच भुलवते आणि खुश करण्याचा प्रयत्न करते. तो म्हणतो नक्की काय एवढी एमर्जन्सी होती? ती म्हणते मला ना सोनोग्राफीची रिपोर्ट हवी, माझे घरचे सारखे बाळाची ग्रोथ कशी होती म्हणून विचारताय, आता मला ते दाखवायला तुझीच मदत घ्यावी लागेल ना, तू जर मला मदत केली तर मग मी ते दाखवेल. तो म्हणतो तुला बदलाच तर घ्यायचं होतं, झाला असेल पुरा तर ये माझ्याकडे तू वापस, मी 80-90 हजार रुपये कमवतोच महिन्याला, आपलं आयुष्य एकदम आरामात जाईल, का तू तिथे अडकते? तेव्हा ती म्हणते मनातले मनात हा 80-90 हजार कुठे, 80-90 लाख कुठे, ते सोडून याच्याकडे कशाला येऊ मी, पण मनातले मनात बोलते. इकडे ती लगेच त्याच्यासमोर म्हणते खरंच मला तुझी खूप गरज आहे, माझा अजून बदला पूर्ण झाला नाही, मला त्या राहुलला ना एकदम बरबाद करून ठेवायचे, मगच माझा बदला पूर्ण होईल, लग्न करून नाही. राहुल हे सगळं काही पाहत असतो, ऐकत असतो आणि तो तिथे त्यांच्या दोघांच्या समोर जातो. ते दोघं हातात हात धरून गप्पा मारत असतात आणि लगेचच नैना राहुलला पाहून घाबरते, उभी राहते. नैनाला राहुल विचारतो, असं आहे का मग, हा आहे तुझा बॉयफ्रेंड, ठीक आहे. ती लगेच समजवते, हा माझा बॉयफ्रेंड नाही, माझा ऐकून तरी घे मी काय सांगते. तो म्हणतो बरं झालं आता मला आयतं कोलीत मिळालं, चल आबांसमोर जाऊनच आपण ह्या विषयावरती बोलूया. सौरभ समोर डोळ्याच्या राहुल नैनाला खेचत खेचत घरी घेऊन जात असतो आणि सौरभ काहीही करू शकलेला नाही. इकडे अद्वैत साहेब एक एक पान पालकच्या भाजीचं सरळ करत स्ट्रेट कापत असतो. आता एक एक कापणार म्हटलं किती वेळ जाणार, बापरे. कला तर कंटाळूनच गेली, किती वेळ लागणार, अरे नाहीतर तू माझ्या भाजीची पाजी करून ठेवशील, दे एकदाची मी तरी टाकते. तो म्हणतो नाही आज करणार मीच करणार, असं म्हणत तोच भाजी चिरत असतो. आता ही भाजी चिरण्यात किती वेळ लागेल म्हणून नैनाचा संताप होत असतो आणि दोघांमध्ये तिथे वाद सुरू होतो. अरे अशा स्पीडनी काम केलं तर 2 दिवस पण जेवायला भेटणार नाही घरच्यांना, असं दोघांमध्ये तिथे वाद चालू असतानाच राहुल नैनाचा हात खेचत खेचत तिला घेऊन घरामध्ये येतो आणि आई मम्मी लवकर खाली असे हाक मारत असतो. आणि ती त्याला म्हणत असते, अरे माझं ऐकून तरी घे, अगोदर आपण दोघं बोलूया ना, सगळ्यांना का बोलवतोय. पण तो म्हणतो मला तुझ्याशी एकट्यात बोलण्यात काहीच अर्थ नाही, म्हणून बोलायचंच नाही, मी सगळ्यांसमोरच बोलेल. आणि तितक्यात त्याला कला आद्वे काही दिसतात, तो म्हणतो तुम्हीही या, बरं झालं तुम्ही इथेच आहेत. आणि मग आबांना सगळ्यांना हाक मारून तो बोलवत असतो. नैना त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण राहुल इतका चिडलेला असतो तो कुणाचं काही ऐकत नाही. सगळेजण तिथे जमा होतात, मामा मामी सगळ्यांना हाक मारून बोलवूनच घेतो राहुल. आणि सगळ्यांसमोर सोक्षमोक्ष लावायचा म्हणून तो आबांना सांगतो, आबा ही बघा एका मुलाला भेटायला गेली होती, तिला मी रंगे हात पकडलं आणि घरी घेऊन आलो आहे. आता कलाला हा काय प्रकार आहे म्हणून काही समजेना, ती ऐकत असते राहुल काय बोलतोय. तेव्हा तो सांगू लागतो की आज ही एका मुलाला भेटायला गेली रेस्टॉरंटमध्ये आणि त्याच्या हातात हात घालून दोघंजणं गप्पा मारत होते. मी त्या दोघांना माझ्या डोळ्यांनी पाहिलं आणि मग मी तिला सरळ घरीच घेऊन आलो. आता आबा तुम्हीच सांगा काय करायचं, ही मुलगी मला माझ्या आयुष्यात नको, खोटारडी आहे, आता तिला बॉयफ्रेंड पण आहे. आता हे ऐकल्यानंतर आद्वैतही विचारात पडला, आता हे खरं असेल का? आणि रोहिणीच्या चेहऱ्यावरची तर कळीच खुलली, अरे वा यांनी शोध लावलाच एकदाचा, म्हणजे आपल्या आयुष्यातनं नैना नावाचं वादळ जाणार. म्हणजे सगळेजण ते ऐकत असतात. राहुल बोलत असतो की ही मुलगी चांगली नाही, हिला बॉयफ्रेंडही आहे आणि माझ्याशी प्रेम करण्याचं नाटक करते, मी हिच्यावर किती प्रेम करतो आणि ही त्या मुलासोबत गळ्यात गळे घालून तिकडे मिरवत होती. हे सगळं आबा ऐकतात. राहुल खाड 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 बोलत असतो.
आणि नैनाचं एकही शब्द तो ऐकून घेत नसतो आणि नैनावर आरोपांवर आरोप, आरोपांवर आरोप टाकतच असतो. नैना त्याला सांगत असते, आपण दोघं निवांत बोलू पहिले, असं डायरेक्ट सगळ्यांसमोर माझा अपमान करू नकोस, अगोदर आपल्या दोघांमध्ये चर्चा व्हायला हवी, असंही ती बोलू लागते. आणि मी सकाळीच तुम्हाला बोलले होते ना मी डॉक्टरकडे जाणार आहे, मग माझं ऐकून तरी घे. आबाही तिचं बोलणं जरा ऐकण्याचा प्रयत्न करतात. तितक्यात रोहिणी बोलू लागते की ह्या खऱ्यांच्या मुली नेहमीप्रमाणे खोटारडेपणाच करतात, हिने नक्कीच माझ्या मुलाचं आयुष्याचाही खोटारडेपणाच केला आहे, खरंच ह्या खऱ्यांच्या मुली खोटारड्याच आहे. असं म्हटल्यानंतर आबा तिच्या बोलण्याला लगेच प्रत्युत्तर करतात, हे बघ काजलच्या बाबतीतही तू असाच उतावीळपणा केला आणि पोलिसांना बोलवलं, तिचं काही ऐकून घेण्या अगोदरच आत्ताही तू तेच करत आहेस, आधी तिचीही बाजू ऐकून घे. असं म्हटल्यानंतर रोहिणी डोळे नजर खाली करून उभी असते. मग नैना सांगू लागते की मी माझा मित्र गायनक आहे, तो डॉक्टर आहे, त्याला भेटायला गेली होती, माझी काय चूक त्याच्यात, हा राहुल माझ्यासोबत येतच नाही कुठे, मी कधी काय खाते काय पिते माझ्याकडे अजिबात लक्ष देत नाही. तेव्हा रोहिणी तिच्याकडे रागारागाने पाहू लागते, आता हिने बाजी फिरवलेली दिसते असं. राहुल तिला म्हणतो, नाही तू खोटारडे आहेस, तू मला बोललीच नाही माझ्यासोबत डॉक्टरकडे चल, मी सकाळी बोललो तो येणार आहे तुझ्यासोबत, मग तुम्हाला घेऊन जायचंच ना. मग आबा तिची सगळ्या गोष्टींचा एक बाजूचं ऐकून झाली, मग आता दुसरी बाजू ऐकत असतात. नैना बोलू लागते, मी आबा तुम्हाला सकाळी बोलले होते की मला माझा गायनक डॉक्टरच हवा, मी त्याच डॉक्टरकडे नेहमी ट्रीटमेंट घेते, म्हणून आजही मी त्याच डॉक्टरला भेटायला गेले. भेटायला गेले तर हॉटेलच्या रूममध्ये नाही गेले, तर मी सार्वजनिक ठिकाणीच बसून त्याच्याशी बोलत होते. आणि कुठलाही आपला शाळेतला कॉलेजचा मित्र भेटला तर आपण त्याच्याशी पहिले हाय हॅलो तर करतोच ना. रोहिणी म्हणते हाय हॅलो करतात, अशी मिठी नाही मारत मित्रांना. मग त्याच्यावरती नैना म्हणते, अहो तुम्ही कोणत्या युगात राहताय, आता 24 सेंचुरी आहे, आता ही सेंचुरीमध्ये आजकाल मित्रमैत्रिणी म्हणजे काही गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड नसतात किंवा बहीण भाऊही नसतात, मित्रमैत्रिणी म्हणजे काय हे वेगळं तुम्हाला मी सांगायला नको, असंही ती सांगते. आणि कॅज्युअली आपण भेटल्यानंतर हाय हॅलो थोडीशी मिठी वगैरे मारतो, म्हणजे काय त्याच्या काय मिठीत नव्हते गेले मी, असंही ती स्पष्ट उलगडा करून सांगते. आणि तो माझा मित्र आहे, डॉक्टर आहे, माझ्या मदतीसाठी तो माझ्यासाठी समोर माझ्या पुढे आला, मी त्याला भेटायला गेली, हवा तर तुम्ही कलालाही विचारा की तो आमच्या घरी पूर्वीही यायचा, असंही कलाला मध्ये घेते मग नैना. आता कला पुढे काय बोलणार हे पाहणं रंजक ठरणार. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळणार, आद्वेक इतका घोरत असतो की नैना कलाला झोपच लागत नाही. ती आद्वेकला उठवते आणि तिला सांगते, तू खूप घोरत आहेस, तुझ्या घोरण्याच्या आवाजाने मला अजिबात झोप लागत नाही. तेव्हा एवढ्या झोपेतही तो म्हणत असतो, तू खोटारडे आहेस, तू खोटं बोलती, मी काही झोपेत घोरत नाही, मला तू प्रूफ दे मी घोरतो, मग माझ्याशी बोलायला ये, असं म्हणत तो पुन्हा झोपी जातो. कलाला त्याचा इतका राग येतोय, तो खूप घोरतोय म्हणून तिला झोप येत नाही. मग कला बघते की हा गाढ झोपेत आहे, घोरत पण आहे. मग ती तिचा फोनचा कॅमेरा ऑन करते आणि तो कसा घोरतोय सविस्तर रेकॉर्डिंग करून घेते.
आता सकाळ झाल्यानंतर मस्त तयार होऊन आलेले आद्विकला कला video दाखवते. तू घोरत नाहीस ना, तुला प्रूफ हवा होता, प्रूफशिवाय तुम्ही चांदेकर पुढे काय बोलतच नाही. हा घे प्रूफ. आणि रेकॉर्डिंग केलेली त्याला दाखवू लागते. बघ कसा घोरतोय तू, आता तर मान्य करावं लागेल ना तुला, तू घोरतो. मग चांदेकर मग काहीच बोलत नाही. सॉरी म्हणण्याची काय पद्धत आहे का चांदेकरांकडं, असं कला म्हणते. मग तो तिला हळूच सॉरी म्हणतो. पुढे जे काय होईल ते पाहण्यासाठी आपण चॅनलवरती पुन्हा भेटू. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे नवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.